आपण प्रत्येकाकडे आता अँड्रॉइड मोबाईल झालेला आहे. आपण कुठल्याही अँड्रॉइड मोबाईलवरून कुठल्याही प्रकारची एखादी पोस्ट तुमच्याकडे आली, आप तुम्ही वाचून पाहिले, ज्यावेळेस तुम्हाला ती बदनामकारक वाटत असेल तर तुम्ही आम्हाला आम्हाला तुम्ही त्याची कल्पना द्या. एकतर आम्ही ते संबंधित व्यक्तीला बोलून डिलीट करू किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करू. परंतु आपसात आपसामध्ये एकमेकांनी जाती तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारची पोस्ट पोलीस प्रशासन खपवून घेतलं जाणार नाही. यामुळे काही वेळ यामुळे पूर्ण तालुक्यातील वातावरण गढूळ होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. अशा कुठल्याही प्रकारची पोस्ट कुणीही करणार नाही. जे काही जे काही तुमच्या मोबाईलवरून असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, जेणेकरून कुणाच्या भावना दुखवतील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की असं जर कोणी करत असेल तर त्याला निश्चितच पोलीस प्रशासनाच्या वतीने कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची मी हमी देतो.
एकच मिनिट.
धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचून.
नाही, मी लगेच काय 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 येस.